आज गणेशपूर गाव या ठिकाणी पंधरा सोळा तारखेपासून जे पावसाने खैमान घातलेली आहे, पंधरा सोळा तारखेला ग्रामसेवक साहेब या ठिकाणी आले, पंचनामे करून गेले, त्यानंतर तोंड दावलं नाही. सरकारी विहिरीमध्ये प्यायचं पाणी पूर्ण गाव ह्या विहिरीवर पाणी पितंय आणि त्यांचं कुठलंही लक्ष नाही. तहसीलदार साहेब आले तर ते पूल आहे, त्या पुलापासून तिकडेच वापस गेल्या, आमदार मॅडम सुद्धा तिथूनच वापस गेल्या, परंतु गावाकडे कुठलंही लक्ष केलं नाही. एक गणेशपूर गाव असं आहे की ह्या गावाकडे कोणीही लक्ष करत नाही. हे का असा अन्याय होतो आहे? आज आमचं गाव आठ दहा दिवसापासून बगर पाण्याचं इकडे तिकडून पाणी आणतात महिला आणि तेच पाणी पितात. या विहिरीचं पाणी एवढं त्याच्यामध्ये कुत्रं पडलं, ते कुत्रं सुद्धा काढलं, त्यांना सांगितल्यावर ते ते सुद्धा चौकशी केली नाही. आमचे ग्रामसेवक ह्या ठिकाणी पाय सुद्धा नाही त्याच्यावर जवळजवळ आठ दहा दिवसापासून. लोकांना प्यायला पाणी नाही आहे, लोक परेशान आहे प्याय करताना, त्यांना काही घेणं देणं नाही. कलेक्टर साहेब आपण जरा लक्ष करा. तहसीलदार साहेब आपण बोलले की छाटछूट आहे, छाटछूट नाही तहसीलदार साहेब, इथं लोकांना प्यायला पाणी नाही, अख्खं गाव बगर पाण्याचं आहे साहेब, आणि तुम्ही छाटछूट बोलून गेले. परेशान आहे लोक प्यायच्या पाण्याकरता नाही. या विहिरीचं पाणी पिता येत नाही, इथं फुल पाणी लेवल झालं होतं इथं, या रोडनी पूर्ण पाणी लेवल झालं, विहिरीमध्ये फुल पाणी भरलं, नदीचं पाणी त्या विहिरीमध्ये, आणि लोकांना प्यायला पाणी नाही आहे. ग्रामसेवक इथं हजर नाही आहे. तुम्ही आले त्या दिवशी डायरेक्ट बोलले की छाटछूट आहे. साहेब काहीतरी वाटायला पाहिजे आपण, इथं लोकांना प्यायला पाणी नाही आहे, परेशान आहे महिला, लोक बेमार पडायला लागले, लहान लहान मुलं. यावर ताबडतोब लक्ष करावं साहेब, नाहीतर मी स्वतःला तिथं उपोषणाला बसून जाणार आहे. दोन ते चार दिवसात मला पाय प्यायच्या पाण्याचे बंदोबस्त करून द्यावं गावासाठी. हेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. याच्यावर लक्ष करावं आणि हे प्यायच्या पाण्याचा बंदोबस्त करावं, गरम चोकलात टाईट करा आणि गावाला प्यायला पाण्याची सुविधा करा. कारण आज स्वतः तुम्ही या, तुम्ही स्वतः पाणी प्या मग म्हणा की हे पाणी कसं आहे, याच्यात घाण बघा. लक्ष नाही प्रशासनाचं, शासन कुठलंही लक्ष देत नाही. एक खेडगाव डोंगराळ भागामध्ये त्याच्याकडे आमदार लक्ष देत ना, खासदार लक्ष देत नाही ना, कुठले कोणी लक्ष देत नाही. आले चिंचोली, शेलगाव, दहेगाव, बरकतपूर याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही.
ह्या डोंगराळ भागामध्ये आज लोकांना प्यायचे एवढे हाल आहेत. कोणी इकून आणतात पाणी, कोणी तिकून आणतात महिला, आणि आपण शांत बसले. तहसीलदार साहेब आणि आमचे गरमचौक साहेब आणि कलेक्टर साहेब, जरा लक्ष करा, हात जोडून विनंती आहे. आमच्या गावाकडे लक्ष करा. एक गणपती जागृत देवस्थानचं गाव आहे आणि आपण या ठिकाणी जर पाणी देत नसेल तर तुम्ही बी बगर पाण्याचेच जाणार. हेच विनंती करतो मी साहेब तुम्हाला.